श्री अक्कलकोट स्वामी स्तोत्र महात्म्य. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम नमो श्री गजवदना गणराया गौरी नंदना विघ्नेशा भवभयहरणा नमन माझे साष्टांगी. नंतर नमिले श्री सरस्वती जगन्माता भगवती ब्रह्मकुमारी वीणावती विद्यादात्री विश्वांची. नमन तैसे गुरुवर्य सुखनिदान सद्गुरुराया स्मरुणी त्या पवित्र पाया चित्तशुद्धी जाहली. थोर ऋषी मन मुनी संतजन बुधगण आणि सज्जन करुणी तयासी नमन ग्रंथरचना आरंभली. श्री अक्कलकोट स्वामी राया स्मरुणी तुमच्या पवित्र पाया स्तोत्र महात्म्य तुमचे गावया प्रारंभ आता करतो मी. नाव गाव खुद्द स्वामींचे किंवा त्यांच्या माता पित्यांचे कोणालाच ठाऊक नाही साचे, अंदाज मात्र अनेक. त्यांच्या जन्मासंबंधाने आख्यायिका लिहिली एकाने, तीच सत्य मानुनी प्रत्येकाने समाधान मानावे. म्हणे उत्तर भारती एका स्थायी घनदाट करदळीच्या बनी स्वामी प्रकटले वारुळातुनी लाकूड तोड्याच्या निमित्ताने. कुऱ्हाडीचा घाव बसुनी त्यांचा राहिला कायमचा वण, आगळी ती अवतार खूण प्रत्यक्ष पाहिली सर्वांनी. एका भक्ताने केला प्रश्न, स्वामी तुमची जात कोण? तेव्हा दिले उत्तर छान स्वमुखेच समर्थांनी. मी यजुर्वेदी ब्राह्मण, माझे नाव नृसिंह भान, काश्यप गोत्र राशी मीन, ऐसे स्वामी म्हणाले. खरे खोटे देव जाणे, बरे नाही खोलात शिरणे, ईश्वरी करणीची कारणे आपण काय शोधावी. दत्तात्रेया तुम्ही निराकार निर्गुण नरदेह, तरीही केला धारण सकळ भूप्रदेश केला पावन. आपुल्या चरण स्पर्शाने नंतर स्वामी निघाले तेथून, तीर्थयात्रेसे केले प्रयाण दत्तात्रेयाचे प्रत्येक ठिकाण. प्रत्यक्ष फिरुनी पाहिले दत्तवात्सव्य जे निरंतर, तो थोर पर्वत गिरनार तेथेच गेले अगोदर. नंतर फिरले इतरत्र यात्रेचे प्रवास संपले, तेव्हा मंगळवेढ्यासी आले तेथे थोडे दिवस राहिले. दामाजींच्या गावात काही काळ तिथे गेला, पुण्यवंतांना प्रभाव कळला, जमुस जनसमुदाय भजनी लागला. साक्षात्कारी यतीच्या पुढे अक्कलकोट हे वास्तव्याचे झाले ठिकाण. अखेरपर्यंत तेथेच राहून अनंत लीला दाखविल्या.
तेजपुंज शरीर गोमटे, सरळ नासिका कान मोठे, अजानुबाहू कौपीन छोटे, दिगंबर असती अनेकदा. स्वामी समर्थ अक्कलकोटचे चौथे अवतार दत्तात्रयाचे. तीन अवतार यापूर्वींचे गुरुचरित्री वर्णिले. पहिले दत्तात्रेय, दुसरे श्रीपाद श्रीवल्लभ, नरसिंह सरस्वती हे तिसरे. नाव शुभ गाणगापूर, दर्शन देव दुर्लभ. जागृत दत्त स्थान ते, तेथे होऊनी साक्षात्कार, पहावयासी येती चौथा अवतार. अक्कलकोट पुण्यभूमी थोर. जेथे प्रत्यक्ष दत्त वसे, अक्कलकोटी नित्य राहुनी, अगाध गूढ लीला करुणी, भक्तास साक्षात्कार देऊनी. गुप्त झाले अनेकदा, नास्तिक होते कोणी त्यांना, चमत्कार दाविले नाना, शेवटी कराया क्षमा याचना. लागले स्वामी चरणांशी, स्वामी सर्व साक्षी उदार, साक्षात दत्तांचे अवतार. कधी सौम्य कधी उग्रतर स्वरूप दाविले दासांना. ज्यांनी त्यांची सेवा केली त्यांची कुळे पावन झाली, जन्मोजन्मींची पापे जळली, पुण्यराशी मिळाल्या. सत्पुरुषांची करणी अगाध, वाणी गूढ निर्विवाद, झाल्याविन कृपाप्रसाद, अर्थ त्यांचा समजेना. स्वामींचे बोलणे थोडे, जणू काय कठीण कोडे, अर्थ काढावे तितुके थोडे, त्यात भविष्य असे भरलेले. जाणणारे तेच जाणीती, घेती समर्थांच्या संकेताची प्रचिती, ज्यांचा तोच उमजते चित्ती, इतरांना अर्थबोध कळेना. कोणा कोणाला पादुका दिदल्या, कोणाला वाहिल्या लाखोल्या, कोणाच्या मस्तकी मारिल्या, पायतल्या वा नाही. ज्यांच्या त्यांच्या भाग्याप्रमाणे स्वामींनी दिले भरपूर देणे, कोणा पुत्र कोणा सोने नाणे, कोणा जीवनदानही दिले त्यांनी. अनेकांच्या व्याधी केल्या दूर, अनेकांना दाविले चमत्कार, अनेकांना शिक्षा घोर केल्या त्यांनी अनेक. सर्वसाक्षी अंतर्ज्ञानी, पूर्ण ब्रह्म ब्रह्मज्ञानी, म्हणूनच हव्या त्या ठिकाणी दर्शन दिले भक्तांना. न सांगता सर्व जाणिले, ज्यांचे त्याला योग्य उत्तर दिले, लोण्याहून मृदु हृदय दवले, दुःखी कष्टी जीवांसाठी. दयेचा अथांग सागर, भक्तांसाठी परम उदार, अनेकांचा केला उद्धार, सदुपदेश दीक्षा देऊनी. स्वामी राया दत्तात्रेया, तुमच्या कृपेची असावी छाया, हीच प्राथम प्रार्थना तुमच्या पाया, मागणे नाही आणखी. मजवरी होता कृपादृष्टी, दत्तमय भासेल सर्व सृष्टी, सुखसंपत्तीची होईल वृष्टी, सकल सिद्धी लाभती. ऐशी श्रद्धा माझ्या मनी उपजली आहे आता म्हणूनी, मिठी घातली तव चरणी धाव पाव समर्था तू. तुमची करावी कैसी सेवा हे मज ठाऊक नाही देवा. ओळखुनी माझ्या भोळ्या भावा वरदहस्त मस ठेवा मस्तकी. संसार तापे पोळलो भारी दूरा करा ही दुःखे सारी. तुमच्या विण माझा कोण कैवारी अन्य कोणी दिसेना. तुमचे पाय माझी काशी पंढरपूर सर्व तीर्थ तशी आहेत तुमच्या चरणापाशी. मग यात्रेसी जाऊ कशाला. अक्कलकोटचे समर्थ स्वामी रंगुनी जाता त्यांच्या नामी. ब्रह्मा विष्णू शिवधामी सर्व भक्ती पोंचते. स्वामी समर्थांची मूर्ती आठवावी त्यांच्या पायी दृढ श्रद्धा ठेवावी आणि आपुली भावना असावी मनोभावे ऐसी की. पाठीशी आहेत अक्कलकोट स्वामी उगीच कशाला भ्यावे मी. काहीच पडणार नाही कमी समर्थांच्या दासांसी. भाग्यवान ते जे लागले भजनी वादविवाद केले पंडितांनी. मग एकमुखाने सर्वांनी मान्य केली थोर योग्यता. वेदांचाही अर्थ लाविला पंडितांचा ताठा जिरविला. भाविक भक्तांना दिदल्या धीर अनेक संकटी. स्वामी तुमचे चरित्र आगळे अतर्क्य अलौकिक जगावेगळे. त्यात प्रेमाचे सागर साठले धन्य धन्य ज्यांना उमजले ते. बाळाप्पा चोळाप्पादी सर्वांनी लहान मोठ्या अधिकाऱ्यांनी गरिबांपासून श्रीमंतांनी सेवा केली यथाशक्ती. जे जे तुमच्या भजनी लागले त्यांचे त्यांचे कल्याण झाले. हवे हवेसे सारे मिळाले श्री समर्थ कृपेने. पुढे संपल्या लीला संपले खेळ ताटातुटीची आली वेळ. स्वामी म्हणजे परब्रह्म केवळ परब्रह्मात मिळाले. शके अठराशे बहुधान्य नाम संवत्सरी चैत्र वद्य त्रयोदशी मंगळवारी पुण्यघटिका तिसऱ्या प्रहरी स्वामी गेले निजधामा. बोलता बोलता आला अंतकाळ प्रकृती झाली चल विचल. क्षणात पापण्या झाल्या अचल निजानंदी झाले निमग्न. वचनपूर्तीसाठी निर्वाणानंतर पाचवा दिवस शनिवार स्वामी प्रकटले नेले गावाबाहेर. दिले दर्शन भाऊसाहेबांसी. ऐसा यती दत्त दिगंबर संपुणी आपुला अवतार निजधामी गेला निरंतर. भक्त झाले पोरके. बातमी जेव्हा सर्वत्र पसरली शोकाकुल झाली सर्व भक्तमंडळी हळहळली अन्न पाणीही सुचेना. गावोगावची भक्तमंडळी अक्कलकोटी झाली गोळा झाली. समर्थांची समाधी पाहिली आपल्या साश्रू नयनानी. चौथा अवतार संपला तरीही चैतन्य रूपे तेथेच राहिला. अक्कलकोट पुण्यभूमीला क्षेत्रत्व प्राप्त झाले. अजूनही जे येती समाधी दर्शना त्यांच्या व्याधी आणि विवंचना संकटे आणि दुःखे नाना स्वामी दूर करतात.
याचे असते असंख्य दाखले, अनेकांनी खरोखर अनुभवले. म्हणून महाराजांची पाऊले आपणही वंदुया. नम्र होऊनी त्यांच्या चरणी कळकळीने करूया विनवणी. स्वामींनी यावी करुणा म्हणून प्रार्थना त्यांना करूया. जय जय दत्ता अवधूता अक्कलकोटी स्वामी समर्था सद्गुरु दिगंबरा भगवंता दया करी गा मजवरी. अनेकांच्या संकटी आला धावून, आता माझी प्रार्थना ऐकून समर्थराया देई दर्शन, दूर लोटू नको मला. व्यवहारी मी जगतो जीवन, अनेक पापे घडती हातून. तव नामाचे होते विस्मरण, क्षमा याची असावी. सद्गुरुराया कृपा करावी, तुमची सेवा नित्य घडावी. ऐसी बुद्धी मजला द्यावी, पापे सर्व पळावी. सुखांशी व्हावे जीवन, ऐहिक धनदौलत मिळावी. मिळावे पुत्र पौत्र सुख, ग्रहसौख्य आणि वाहन सुख्य. अंती सद्गती लाभावी, तुम्ही प्रत्यक्ष कैवल्य ठेवा. म्हणून याचना करीतो देवा, उदार मनाने वर द्यावा. आणि तथास्तु म्हणावे. तुमची होता कृपा पूर्ण, जीवन माझे होईल धन्य. म्हणून आलो तव पायी शरण दत्त राया दयाघना. मी एक मानव सामान्य, तुमची सेवा नित्य घडावी म्हणून या पोथीचे करीतो वाचन. दान द्या तुमच्या कृपेचे, वेडी वाकुडी माझी सेवा स्वीकारावी स्वामी देवा. वरदहस्त नित्य मस्तकी ठेवा, हीच अंती विनंती. शके अठराशे नव्याण्णव वर्षी चैत्रमासी शुक्लपक्षी शुभ रामनवमी दिवशी पोथी पूर्ण झाली ही. स्वामींचे चित्र ठेवून पुढ्यात किंवा स्वामींच्या एखाद्या मठात बसून ही पोथी वाचावी नित्य, इच्छा सफल होईल. मणिक प्रभू साई श्री शिर्डीश्वर आणि अक्कलकोटचे दिगंबर एकाच तत्वाचे हे तीन आविष्कार, भेद त्यात नसे मुळी. एकांसी करिता भक्ती तिघांनाही पावते ती. ऐसी ठेवूनी आपुली वृत्ती पोथी नित्य वाचावी. या पोथीचे करिता नित्य पठन, प्रत्यक्ष स्वामी होतील प्रसन्न. करतील सर्व मनोरथ पूर्ण, सत्य सत्य वाचाही. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमस्तुते. शुभ भवतु. ओम शांती शांती शांती. मिलिंद माधवकृत श्री अक्कलकोट स्वामी स्तोत्र महात्म्य संपूर्णम.